शिक्षण हा देशाच्या उज्ज्वल भविष्याचा मार्ग आहे. हा मार्ग सुकर करण्यासाठी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साधने आणि सोयीसुविधा पुरवणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन इन्फिनिटी एक्स कंपनीचे संचालक संतोष जाधव यांनी केलं. ते राधानगरी इथं शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमात बोलत होते. इन्फिनिटी एक्स कंपनीच्या CSR फंडातून उर्मी फाउंडेशनच्या माध्यमातून राधानगरी तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना उर्मी फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. इन्फिनिटी एक्सचे संचालक संतोष जाधव यांनी आम्ही निसर्ग संवर्धन, वृक्षारोपण, मराठी शाळांना शैक्षणिक साधन मोफत देणं आदी कामं करतो. तसेच राधानगरी तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 7 केंद्रातील 87 शाळांमधील 3513 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचा लाभ देण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी इन्फिनिटी एक्स कंपनी CSR फंडातून शैक्षणिक साहित्य मोफत देतं. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण होणं गरजेचं आहे. याच विचारातून आपली संस्था कार्यरत असल्याचं सांगितलं. यावेळी राजर्षी शाहू विद्यामंदिर आणि महाराणी राधाबाई कन्या विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. कंपनीच्या वतीने विद्यार्थी आणि पालकांना स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी इन्फिनिटी एक्स कंपनीचे प्रमुख व्हॅलेरियन डिसुजा, फायनान्स हेड उमाशंकर जयस्वाल, संचालक संतोष जाधव, ललित बोर्डे, चिराग अजमेरा, वरिष्ठ मॅनेजर मोहित शेट्टी, आकाश सोकासने, शिक्षण विस्तार अधिकारी नारायण आयरे, केंद्र प्रमुख प्रकाश कानकेकर, उर्मी संस्थेचे दिलीप तिडके, आदिनाथ दरवडे, संतोष शिंदे, दर्शन तळेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सविता कांबळे, उपाध्यक्ष स्वप्नील वर्णे यांच्यासह पदाधिकारी, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
ॲक्टिव्हली काम करत असतात. 2020पासून आम्ही काम करतो. निसर्ग संवर्धन, वृक्षारोपण, मराठी प्राथमिक शाळांसाठी काम बऱ्यापैकी करत असतो. दुर्गम भागातल्या खेडेपाड्यातल्या मुलांसाठी काम करणं हे आमचं मुख्य उद्दिष्ट आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास आम्ही 20 ते 25 हजार विद्यार्थ्यांपर्यंत आत्तापर्यंत पोहोचलेलो आहे. राधानगरी तालुक्यात मागच्या 2 वर्षापासून आम्ही येत आहे आणि इथं school bag, drawing kit, stationery, sweater distribution आणि रेनकोट अशा गोष्टीची मदत आम्ही मागच्या 2 वर्षामध्ये केलेली आहे. इथं येऊन इथलं वातावरण आणि इथल्या शिक्षकांचं कर्तृत्व, कानकेकर सरांसारखे हुशार आणि अतिशय सक्षम व्यक्तिमत्व यांना बघून आम्हाला एक वेगळीच प्रेरणा मिळते आणि विद्यार्थ्यांना भेटून खूप आनंद होतो. आम्हाला इथं येऊन खूप खूप मजा वाटली.